जय जिनेंद्र. सर्व श्रावक श्राविकांना कळवण्यास आनंद होत आहे. आपल्या जीवनात शांती, आशीर्वाद आणि पुण्याची प्राप्ती होण्यासाठी एक अनमोल संधी येत आहे. बुधवार 9 एप्रिल 2025 रोजी विश्व नवकार महामंत्र दिवसानिमित्त आपल्या जिन मंदिरामध्ये सकाळी 9 ते 10 या वेळेत नवकार महामंत्राचा जप करण्यात येणार आहे. या पवित्र समयी आपली उपस्थिती आपल्याला आशीर्वाद, मनाची शुद्धता आणि अपार पुण्याची प्राप्ती करून देईल. तसेच त्यानंतर धर्मानुरागी श्री श्रीपाल गंगाप्पा चौगुले, राहणार हुपरी, कोल्हापूर यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले आहे. एक संधी आहे जी आपल्याला स्वच्छ मन आणि आत्मशुद्धतेसाठी लाभदायक ठरेल. सर्व श्रावक श्राविकांनी सकाळी ठीक 8 वाजता जिन मंदिरामध्ये उपस्थित राहून सदर संधीचा लाभ घ्या आणि आपल्या जीवनात पुण्याची वाढ करा. आपली छोटीशी उपस्थिती मोठ्या पुण्याची प्राप्ती करेल. ही दिव्य संधी गमावू नका. आपल्या मंदिरामध्ये सम्मेद शिखरजीच्या दर्शनासारखी पवित्रता आणि पवित्रतेची अनुभूती होईल. कार्यक्रमाचा आरंभ बुधवार दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 ते 10 नवकार महामंत्र जप, महाप्रसाद जपानंतर. स्थळ: जिन मंदिर, कोगनोळी.